मित्रांनो, सत्तावीस मार्च एकोणवीसशे तीस रोजी मुंबईतील नायगाव येथे स्वतंत्र मजूर पक्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सत्तावीस मार्च एकोणवीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात पात तोलक मंडळ लाहोर यांना पत्र पाठवले. सत्तावीस मार्च एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी विधानसभेतील वादविवादामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार विभागाच्या संदर्भात पुरवणी अनुदान देण्याच्या मागणीवर चर्चा केली. मित्रांनो, अठ्ठावीस मार्च एकोणवीसशे सोळा रोजी बॉम्बे क्रॉनिकलच्या संपादकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित करण्यासाठी एक पत्र पाठविले. हे पत्र त्यांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शिकत असताना पाठवले होते. मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयाबाहेर सर फिरोजशहा मेहता यांचा पुतळा प्रस्तावित होता. बाबासाहेबांनी पत्रात लिहिलेल्या मजकुरानुसार एखाद्या महान व्यक्तीच्या स्मारकाचे पुतळा म्हणजे पूर्णपणे क्षुल्लक रूप असेल. त्यांच्या मते कोणत्याही स्मारकाची सामाजिक उपयुक्तता असणे आवश्यक आहे. विशेषतः ज्ञानाच्या प्रसारासाठी सर फिरोजशहा मेहता यांचे स्मारक म्हणून सार्वजनिक वाचनालय बांधावे असा बाबासाहेबांनी या पत्राद्वारे प्रस्ताव दिला. अठ्ठावीस मार्च एकोणवीसशे चौतीस रोजी मलकापूर येथे अस्पृश्य महिला परिषद संपन्न झाली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.